गणपती बाप्पा मोरया. आज आम्ही चाललेलो पुण्याला गणपती पाहायला, म्हणून आम्ही आलेलो आहे ट्रेन पकडायला आणि रेल्वे स्टेशन इथं आलो काय आमची टीम काय आमची ट्रेन काय भेटनाच, येतच नाही.
स्टेशन. बघूया कधी येते आता.
त्याच्या मी आतुरतेने वाट पाहत होतो, ती येल्लो परी आणि व्हाईट परी आलेली.
तर आता आम्ही बसलेलो आहे ट्रेनमध्ये आणि ट्रेनमध्ये खूप गर्दी आहे. थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहोत आणि माझी बहीण दुसऱ्या डब्यात आहे, म्हणून मला खूप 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 बोर होत आहे. कधी मग पुढच्या वेळेस डबल आम्ही एकाच डब्यात बसणार आहोत. मी पप्पांसंग जेंट्स डब्यात बसलेला आहे, माझी बहीण गर्ल्स मम्मी संग.
फायनली आता आम्ही शिवाजीनगरमध्ये पोहोचलेलो आहे.
आणि आमच्या संग पप्पांचे मित्र सुद्धा ॲड झालेले आहे. हे आहे त्यांची फॅमिली.
पाहू शकता तुम्ही, खूप इथं खूप गर्दी आहे, खूप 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 गर्दी आहे. चलो. आता आम्ही इथून बाहेरच पडलो ना, आम्हाला लागलं मंडळ आणि आम्ही करतो मंडळाचं पहिलं मंडळाचं दर्शन.
दर्शन.
लागला दुसरा मंडळ विष्णू कृपा. पप्पांचे मित्र आम्ही सर्वजण चाललो आहे. किती वेळ लागला आहे. अजून मागं आहे.
चालून चालून मला भूक लागली, म्हणून आम्ही इथं पोटपूजा करून घेतली. चला आपण पाहूया आता देखावा.
मोरे वहिनी नमस्कार.
नमस्कार, या ना या, चहा ठेवते.
नाही नाही, नको नको, चहा सकाळपासून 4 वेळा झालाय. बाकी काय म्हणताय, सगळं ठीक आहे ना?
हो हो, चाललंय आपलं, बरंच म्हणायचं. तुम्ही काय म्हणताय?
हा, आमचं पण ठीक चाललंय. दर महिन्याची ड्युटी, भाडं घेणं, त्या निमित्तानं सगळ्या भाडेकरूंची गाठ पडते, वाड्यात काय कमी जास्त ते बघता येतं. चला 10:30 वाजले, तिथली कामं उरकून कोर्टात जायचंय मला. मोरे वहिनी, तुमचं मागच्या महिन्याचं आणि या महिन्याचं भाडं द्या.
आत्ता कसं आहे, हे घरी नाही आहेत ना, कामावर गेलेत. मी सांगते त्यांना तुमचा निरोप, म्हणजे आल्यावर सांगते.
निरोप सांगते म्हणजे? अहो, कालच मला ते नाक्यावर भेटले होते, ते म्हणाले सकाळी घरी पैसे ठेवतो म्हणून. आता तुम्ही म्हणताय मी त्यांना आल्यावर निरोप देते म्हणून. काय चाललंय काय तुमचं? माझा काय वेळ जात नाही का? मला काही कामं नाही आहेत बाकीची? चार चार वेळेला इथंच चक्रा मारायच्या का मी?
नाही, आधार दिलात ना तो आमच्यासाठी खूप मोलाचा होता. माझी रक्ताची नाती सुद्धा माझ्या जवळ नव्हती हो, पण तुम्ही होतात. हा वाडा आपल्यासाठी स्वर्ग होता, स्वर्ग.
अगदी खरंय ग. आपल्याला सगळी घरं कशी सारखीच होती बघ.
त्याचा हा आवेश पाहून सर्व वानर सेना इतस्ततः पळू लागली. अंगद, हनुमान, सुग्रीव त्याच्या समोर निष्प्रभ होऊ लागले.
पुणे तिथे काळून. तर आज आम्ही आलेलो आहे पुण्यात आणि पुण्यातली गर्दी पहा. आहा, लय जास्त गर्दी बाबा. ती गर्दी पाहू शकतात तुम्ही. हरवलं आहे.
खूप मजा आली आणि आता आम्ही थकलो पण आता आम्ही चाललोय घरी. तुम्ही पण गणपती पाहिलाय का पुण्याचा? नक्कीच सांगा. बाय.